अहमदनगर येथे होणाऱ्या ओबीसी महाएल्गार सभेला लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. ओबीसी नेते अनिकेत जिरे. ओबीसी आरक्षण बचाव यासाठी ओबीसींचे देशाचे नेते छगनराव भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता अहमदनगर येथे सभेला सर्व ओबीसी बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन ओबीसी नेते अनिकेत जिरे यांनी आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी 6 वाजल्याच्या दरम्यान मान्य कॉम्प्लेक्स परिसरात केले. यावेळी त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
ओबीसी महाएल्गार मेळावा नगर येथे आहे, तरी आम्ही बीडमधनं लाखोच्या संख्येने सर्व ओबीसी जाणार आहोत आणि सर्व एकजूट झालेले आहेत. ओबीसी जे तरुण मित्र आहेत ते सर्व पेटलेले आहेत.
नाव सांगा आपलं.
माझं नाव अनिकेत जिरे.